विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत पोस्ट ऑफिस दिग्रस येथील आर्थिक घोटाळ्याचा पर्दाफाश.
2021 ते 2025 या कालावधीत दिग्रस पोस्ट ऑफिसमध्ये शेकडो खातेदारांच्या खात्यातून लाखो रुपयाची अफरातफर झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. विदर्भ दर्पण न्यूजने याबाबत सर्वप्रथम बातमी प्रकाशित केली होती. आमच्या या बातमीची दखल घेऊन पोस्ट खात्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी सुरू केली आहे. या चौकशीत गंभीर आर्थिक अनियमितता आढळून आल्याने पोस्टमास्टर सिंधुताई बाळबुधे यांना सस्पेंड करण्यात आला आहे. हा प्रकार समोर येताच खातेदारांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून दोषीवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचे पोस्ट खात्याच्या सूत्रांनी सांगितले आहे. अशा बातमीसाठी जोडले रहा विदर्भ दर्पण न्यूज सोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.